दिवसाची सुरुवात येशूबरोबर. शेक्सपियरनी असं म्हटलं आहे की नावात का आहे, परंतु मला असं वाटतं की नावामध्ये बरंच काय आहे. आपल्यापैकी बरेच जण बायबलमधले जे नावं आहेत ते आपले आपल्या मुलांना देतात. इतर धर्माचे लोक जे आहेत ते आपल्या देवाची नावं आपल्या मुलांना देतात. पण कधीकधी असं वाटतं की ते वाईट मार्गाला लागतात आणि आपण मग म्हणतो की ते नावाने आपण त्यांना हाक मारतो की हा व्यक्ती असा वाईट मार्गाला लागलेला आहे आणि त्यामध्ये देवाचं वचन असतं की देवाचं नाव असतं त्या ठिकाणी. आणि हे थोडंसं कधीकधी विचित्र वाटतं. परंतु त्या आता ॲडॉल्फ हिटलर होता. ॲडॉल्फ हे त्याच्या आईने खूप लाडाने त्याचं नाव ठेवलं होतं, पण ह्या ॲडॉल्फ हिटलरनी किती मोठा हिंसाचार केला, संहार केला लोकांचा. मत्तय पहिल्या अध्यायामध्ये आपण वाचतो की देवदूताने योसेफाला येऊन दर्शन दिलं आणि त्याला म्हटले की मरियेला पुत्र होईल, त्याचे नाव येशू ठेव, कारण तो आपल्या लोकांना पापापासून तारेल. येशू ह्या नावाचा अर्थ परमेश्वर वाचवील, परमेश्वर तारेल. येशू आपल्या नावाप्रमाणेच राहिला. त्याने आपल्या लोकांना पापापासून वाचवलं, वधस्तंभावर आपला प्राण दिला आणि त्याद्वारे त्याने लोकांचं तारण केलं. योहान वीस आणि एकतीस वचन बघा की तारण प्राप्त हवी असेल तर देवावर विश्वास ठेवा, कारण येशू ह्या नावावर विश्वास ठेवल्याने जीवन प्राप्त होतं. योहान वीस आणि एकतीस, John chapter twenty and verse thirty one. त्यानंतर आपण म्हण प्रेषितांच्या कृत्या ह्याच्यामध्ये सुद्धा आपण वचन बघतो की ना दुसरे कोणतेही नाव आकाशाखाली मनुष्यामध्ये दिलेले नाही, जो त्याला नावाने हाक मारतो त्याला क्षमा प्राप्त होते. वधस्तंभावर त्या चोराने शेवटच्या क्षणी सुद्धा हे म्हटलं की अहो येशू, आपण ज्यावेळेस आपल्या राजाधिकाराने याल त्यावेळेस माझी आठवण करा. नावाने प्रभू येशूला हाक मारली आणि त्या क्षणी त्या चोराला सुखलोक प्राप्त झाला.
नावामध्ये खूप सामर्थ्य आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, प्रेषितांची कृत्ये ह्याचा चौथा अध्याय आणि बारावं वचन, Acts chapter four and verse twelve. आणि तारण दुसऱ्या कोणाकडून नाही, कारण जेणेकरून आपले तारण होईल असे दुसरे कोणतेही नाव आकाशाखाली मनुष्यामध्ये दिलेले नाही. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.